समुद्रकिनारी एक गाव होते. त्या गावात एक श्यामलाल नावाची व्यक्ती राहत असे. दररोज पूजापाठ करणे, देवाला अंघोळ घालणे, व्रतवैकल्य करणे या सर्व गोष्टी श्यामलाल करत असे. त्याची देवावर नितांत श्रद्धा आणि विश्वास होता. तो एक दिवस सुद्धा देवाची पूजा अर्चना चुकवत नसे. दररोज नित्यनेमाने देवाला पूजत असे. एक दिवस समुद्रात जोराचे वादळ आले आणि त्या वादळात जोराचा पाऊस सुरू झाला. सुरुवातीला पावसाची तीव्रता कमी होती, पण पावसाची धार सतत पडत होती आणि त्यामुळे सगळीकडे पाणीच पाणी झाले होते. लोकांच्या घरात पाण्याने प्रवेश करणे सुरू केले होते. लोक स्वतःला वाचविण्यासाठी धडपड करत सैरावैरा मदतीसाठी धावत होते. पाण्याचा स्तर वाढल्यानंतर लोकांना वाचविण्यासाठी रेस्क्यू टीम आली आणि लोकांना वाचवू लागली. बरेच लोक रेस्क्यू टीमच्या सोबत सुरक्षित ठिकाणी जात होते. रेस्क्यू टीम श्यामलाल जवळ सुद्धा गेली. पण श्यामलाल म्हणाला, मला तुमची काही गरज नाही, मला तर माझा देव वाचवणार. आणि तो तिथेच राहिला आणि रेस्क्यू टीम पुढे निघून गेली. पाण्याचा स्तर वाढतच होता. आता पाणी त्याच्या घराच्या पूर्ण भागात पसरल्यामुळे तो त्याच्या घराच्या वरच्या मजल्यावर गेला. तेव्हाही त्याच्याजवळ एक नाव आली, ज्यामध्ये काही लोक जात होते. त्यांनी श्यामलालला म्हटले की चला या नावेत बसून सुरक्षित ठिकाणी जाऊया. तेव्हा श्यामलाल म्हणाला पुन्हा म्हणाला की मला नावेची गरज नाही, मला तर माझा देव वाचवणार आहे. आणि हे शब्द ऐकून नावेतील व्यक्तींनी आपली नाव पुढे घेतली आणि तेथून निघून गेले. पाण्याचा स्तर वाढतच होता. आता पाणी श्यामलालच्या वरच्या मजल्यावर सुद्धा पोहोचले होते. हे पाहून श्यामलाल घराच्या वरच्या छतावर जाऊन बसतो. तेव्हा त्या भागात लोकांना वाचविण्यासाठी एक हेलिकॉप्टर येते आणि त्या हेलिकॉप्टर मधील रेस्क्यू टीम श्यामलालला म्हणते की हेलिकॉप्टरमध्ये येऊन जा, तुझा जीव वाचून जाईल. पण तरीही या सर्व गोष्टींना टाळून श्यामलाल त्यांना म्हणतो, मला तुमची गरज नाही, मला तर देव येणार वाचवायला. हे शब्द ऐकून हेलिकॉप्टरसुद्धा तेथून निघून जाते. सगळ्यांच्या मदतीला श्यामलाल हुसकावून लावतो आणि शेवटी पाण्याचा स्तर एवढा वाढतो की श्यामलाल त्या पाण्यात बुडतो आणि मरण पावतो.
मरण पावल्यानंतर श्यामलाल देवाजवळ पोहोचतो आणि रागारागाने देवाला म्हणतो की मी तुझ्यावर किती विश्वास केला, किती पूजा अर्चना केली, व्रतवैकल्य केली, पण तू मला वाचवायला आला नाहीस. मला मरायला तेथे सोडलं, पण तू काही वाचवायला आला नाहीस. तेव्हा देव त्याला म्हणतो, तुला काय वाटते, तुझ्याजवळ जहाज, हेलिकॉप्टर कोणी पाठवले होते? मी तर तुला वाचवण्यासाठी पूर्ण प्रयत्न केले, पण तूच माझी मदत ओळखू शकला नाहीस आणि तिथे मरण पावला. माझ्यावर याप्रमाणे विश्वास ठेवणे योग्य नाही. माझ्यावर विश्वास करण्या अगोदर तुला स्वतःवर विश्वास असायला हवा होता आणि माझी मदत ओळखता यायला पाहिजे होती, कारण मी त्यांचीच मदत करतो जे स्वतःची मदत करायला तयार असतात. भगवान के भरोसे ना बैठो, क्या पता भगवान भी आपके भरोसे बैठा हो. याचा अर्थ आपण देवाच्या भरोशावर बसतो, पण देवही आपल्या भरोशावर बसला असेल तर? म्हणजेच देवही त्यांचीच मदत करतो जी स्वतःची मदत करण्यासाठी तयार असतात. देव आपल्यामध्येच असतो, आपण त्याला इतरत्र पाहतो. आपल्यामध्येच देव आहे हे जेव्हा आपल्याला कळेल तेव्हा आपण प्रत्येक संकटाशी सामना करू शकतो. मित्रांनो, तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली नक्कीच कमेंट करून कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.